भाजपा नेतृत्वाने आदेश दिल्यास मुरबाड विधानसभेतून नक्की लढणार असं वक्तव्य भिवंडी लोकसभेचे माजी खासदार कपिल पाटील यांनी केलंय. तर कोणी गाय मारली म्हणून मी वासरू मारणार नाही असा टोला लगावत पक्षाने विद्यमान आमदार किसन कथोरे यांनाच उमेदवारी दिल्यास त्यांचं काम करेन असंही त्यांनी स्पष्ट केलंय. भिवंडी लोकसभेचे माजी खासदार कपिल पाटील आणि मुरबाड विधानसभेचे विद्यमान आमदार किसन कथोरे हे दोघेही भाजपमध्येच असले तरी त्यांच्यात असलेलं वितुष्ट जग जाहीर आहे. लोकसभा निवडणुकीत कपिल पाटील यांचा पराभव झाल्यानंतर पाटील यांनी जाहीरपणे किसन कथोरे यांच्यावर पक्षविरोधी काम केल्याचे आरोप केले होते. त्यातच आता आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षाने आदेश दिल्यास मुरबाड विधानसभेतून निवडणूक नक्की लढवणार अशी भूमिका कपिल पाटील यांनी घेतली आहे. सोबतच पक्षाने किसन कथोरे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली तर मी त्यांचं काम करेन असं म्हणतानाच कोणी गाय मारली म्हणून मी वासरू मारणार नाही असा टोलाही त्यांनी कथोरे यांना लगावला आहे. त्यामुळे पाटील कथोरे वादाचा नवा अंक सुरू होण्याची शक्यता आहे.
पक्षाने जर उमेदवारी दिली, पक्षाने जर सांगितलं तुम्हाला इथं लढायचं तर नक्की लढणार. पक्षाने विद्यमान आमदारांना दिली तर त्यांचं काम करणार. कोणी गाय मारली म्हणून मी वासूर मारणार नाही. ज्याचं कर्म त्याच्या पाठीमागे. मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा शब्द आणि बावनकुळे साहेबांचा शब्द, पक्षाचे जे नेते त्यांचा शब्द अखेरचा मांडणारा कार्यकर्ता आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.